Good morning. आज आम्ही आता निघतो आहे. तयारी वगैरे, नाश्ता वगैरे केला, दाखवते. तर मी आणि मिस्टरांनी थोडासा खाल्ला, मुलांनी काय खाल्ला नाही. चला, चार दिवस राहिलो आम्ही. आज पाऊस थांबला, आम्ही आलो पाऊसच होता. तर आम्ही ना प्लेननेच आलो, प्लेननेच जाणार आहोत. संध्याकाळी सहाची फ्लाईट आहे. आता एक स्पॉट बघायचा होता पण आज जमलं नाही आम्हाला, काल खूप त्रास झाला. हे बघा नाश्त्यामध्ये काय काय होतं बघा. हे राईस बॉल, ही भाकरी, ही खीर आणि ही कसली तरी भाजी होती. हे काय नाव नाही माहिती आम्हाला त्यांची, सांगतात पण विसरायला होतं. चला, मुलांनी नाही खाल्लं, आम्हीच खाल्लं दोघांनी थोडंसं. आज सकाळी उठून आम्हाला मंडलपट्टीला जायचं होतं, पण म्हटलं नाही जमणार आम्हाला, थकलो. आणि ती बोलली सगळं तिथे फॉग असणार आणि मध्ये मध्ये लाईट जाते इकडची, नंतर मी स्किप केला. आता एक मंदिरच्या इथे जाणार.
झाली गुड मॉर्निंग, झाली तयारी आमची.
झाले, टिनू पेमेंट करते.
यांच्याकडून मम्मी ते केलं मी.
अच्छा अच्छा, हाँ हाँ, बहुत अच्छे है ये भी, खाना भी बहुत अच्छा था.
आप भी शुरू किया sir.
Actually, first I was planning at Coorg and uh, maybe Wayanad or uh, Ooty.
retire होने के बाद यही है camera.
But he is like in uh, Pune, okay.
दीदी के लिए साथ, I mean competitor या.
So he doesn't get any leaves. My is okay
आणि हे trip organiser दर्शन यांच्या थ्रूच आम्ही कूर्गला आलो आणि बाजूला ते driver Vinay.
So that's why त्यांच्याकडून आम्ही केलं टूर्सचं.
हां.
दर्शन नाव आहे त्यांचं, त्यांचा पेज पण आहे.
ಅಮ್ಮ ನನ್ನ ಆಫೀಸಲ್ಲಿ ತೋರ್ ತೋರಿಸ್ಬಿಡು ಹೋಗೋತ್ತಿಗೆ. On the way only my office you seen.
हा, that office I saw that. हा, will take उधर रुक के photo.
ಹಾಂ. Now I am licensed with Karnataka State Tourism Department.
That's why your page comes first, maybe. Because your whenever we'll type no Coorg tours, your fa- page is the first page which comes uh, in that Instagram ka suggestion.
Okay. ಹಾಂ ಹಾಂ
Through that only I got to know.
Okay.
Because I searched others also, but they were not that good.
ಹಾಂ.
So yours was the first one. So I reached out.
How did like my page?
No, your that's what like I searched and then I checked the reviews also on the Google also your reviews are good.
Reviews are good.
Yeah. So then I thought ki I'll reach out to you. Yeah. दर्शन बोलले जास्त काय घेऊ नका, फक्त कॉफी घ्या इथून.
होय का?
हम्म. त्याला बाकीचं काय सामान बिमान नका घेऊ, ते काय बाहेरूनच येतं. स्पायसेस घ्या बोलला तर चांगलं असतं इथे. बाकी काय नको घेऊ.
आमची तयारी झाली, सामान भरलं, बॅगा जास्त आल्या.
इथे अंकल. Bye bye.
चला बाय.
चला, कसं वाटलं?
एकदम मजा, एकदम मस्त.
मस्त मजा आली.
तुम्हाला कसं वाटलं?
एक
उद्या परत येऊ शकते मँगलोरला.
तुझं ऑफिसच आहे.
आपण जोडी येणार आहे.
हां, टिनू येऊ शकते मँगलोरला, का तिचं ऑफिस आहे, ती येते, दोन तीन वेळा आली. बाबू तुला कसं वाटलं?
एक नंबर, मला लय आवडलं.
द्यायला आवडतं खूप.
जयला असं खूप आवडतं जंगल वगैरे
थंडीची जागा आवडते.
हां, जंगल, पाऊस वगैरे त्याला आवडतं.
आणि पाऊस वगैरे त्याला खूप आवडतं. त्याला बीच वगैरे नाही आवडत.
अरे पण हे पाठी घेतलंस तर बाबू ते खायचं झाला तुझ्या.
चला आता आम्ही निघतो.
राहून दे, राहून दे, नाही खायचं.
मस्त होतं, सर्व्हिस पण त्यांनी छान दिली, माणसं खूप चांगली होती.
अंगावरती घेण्यापेक्षा ते नाही खाल्लेलं परवडलं.
तिकडचं एक म्हणजे खासियत म्हणजे काय माहिती आहे, इकडे सगळीकडे स्वच्छता, बिलकुल कचरा नाही, काय नाही.
तो काय येतो इथे.
हॉटेलमध्ये गेलं तरी पण खूप स्वच्छता आणि ह्या लोकांचं बोलणं एकदम शांत, म्हणजे थंड स्वच्छता.
हा काय रुमालाचा
आणि जेवण बिलकुल ऑइली बिलकुल नाही खात. आता आम्ही इथे चार दिवस होतो, चार दिवस आम्ही जेवलो ना, असं एकदाच फक्त त्यांनी पापड दिले, बाकी आमचं सगळं त्यांचं ना असं हेल्दी होतं जेवण. काल पण ना बीटचा हलवा, खीर वगैरे असं खूप होतं त्यांची व्हरायटी. आता नाश्ता फक्त आम्हाला असं आवडलं नाही, म्हणजे त्यांचे तो पदार्थ हेल्दी होतं जेवण त्यांचं
चल चल.
एक एक एक
सगळं, मस्त वाटलं आम्हाला, एकदम थंडगार. तू का थांबतो बाबू?
व्हिडिओ घेते.
पाऊस आला मग थांबलाय.
चल ये खाली.
कुछ नहीं, आपका फ्लाइट
हा छे बजे.
कोण बोलला छे बजे?
मग किती वाजता टिनू आहे? टिनू चार वाजता आहे.
चार वाजता पोहोचायचंय.
हां हां. आता मी निघालो, बसलेत.
साथ में एक पिक्चर.
हा, ए स- म- जे सगळ्यांसोबत फोटो.
आता आम्ही ना होमस्टेवरून निघालो. दुपारचे अकरा वाजत आलेत. सकाळी आठ वाजता उठून आम्हाला मंडलपट्टी हा स्पॉट बघायला जायचं होतं, पण काल आम्ही ना खूप थकलो, दमलो आणि इकडे भरपूर पाऊस असल्यामुळे थंडी पण वाजते. सकाळी उठलोच नाही, आळस केला. आणि आता म्हटलं चला इथे जवळच मंदिर आहे, त्या मंदिरात जायचं आणि थोडीशी खरेदी करायची आहे. दुपारी लंच पण करायचं आहे. नंतर आमचं सहाची ना फ्लाईट आहे, मग चार वाजता आम्हाला तिथे एअरपोर्टला पोचायला पाहिजे, म्हणून थोडीशी आम्ही घाई करतो आहे. उशीरच झाला आहे खूप. चला आता आम्ही आलो ओंकारेश्वर मंदिरजवळ. दहा मिनटं लागली इथे येईपर्यंत. आम्ही इथे राहतो तसं. आणि हे बघा, मंदिराच्या आवारातच तलाव आहे आणि तलावाच्या काठावर हे ओंकारेश्वर मंदिर आहे. आणि हे मंदिर ना एक शिवमंदिर आहे आणि एक खूप सुंदर पुरातन आणि ऐतिहासिक असं आहे. आणि हे ना अठराशे वीसमध्ये राजा लिंग राजेंद्र यांनी बांधलं आहे. चला आता आतमध्ये प्रवेश करूया.
हळू धावू नको पण.
मंदिरातून आम्ही दर्शन करून आलो. तिकडे फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्ही तिकडचं काही शूट नाही केलं. आणि मंदिरातील सगळी वास्तुकला, शिल्पकला आणि भिंतीवर काढलेली पौराणिक चित्र ही सगळी ना इस्लामिक पद्धतीची होती. त्याच्या मागचा काहीतरी इतिहास आहे. आता आम्ही आलो लंचसाठी रेस्टॉरंटला. दुपारचे ना दोन वाजलेत. मध्ये ना दोन वेळा गाडी थांबवली आणि खायचं घेतलं. आणि इथून एअरपोर्ट जवळ आहे, म्हटलं चला टेन्शन नाही राहणार म्हणून ना इथेच आम्ही म्हटलं चला ह्या रेस्टॉरंटला जाऊया. बाहेरून तर खूप छान दिसतं, नाव आहे विलेज रेस्टॉरंट. चला आतमध्ये जाऊया.
इकडे बघा लवकर लवकर. वाव, ही मा मच्छी. हा अरे मस्त केलं रे. रेस्टॉरंट बघूनच खूप भारी वाटतं आणि लाईफमध्ये मी पहिली वेळ बघते एवढं मोठं रेस्टॉरंट, एवढं छान असं. नाव आहे विलेज, विलेजसारखंच केलं, झाडं वगैरे ठेवलेत आणि इथे फ्रेश असे ना खेकडे आणि मच्छी ठेवले, ते तर मला खूपच आवडलं. मस्तच आहे हॉटेल हा, एक नंबर. Paneer tikka masala, chicken tikka, peri peri chicken tikka ह्यांचं आहे.
नाही, peri peri chicken, peri peri chicken.
आमचं आपलं साधं पनीर टिक्का मसाला मुलांच्या आवडीचं.
ते हिरो वाटतं लवकर. मॉकटेल मागवलं.
मुलांनी नॉनव्हेज मागवलं आणि आम्ही फक्त व्हेज. आणि आमचं हे व्हेज कोल्हापुरी आणि रोट्या. जेवण ना खूपच टेस्टी होतं. मसाल्याचा स्मेल एवढा छान येत होता ना, त्यामुळे चवीला एकदम भन्नाट लागलं. एअरपोर्टवर आलो, मँगलोर एअरपोर्टला सामान काढलं.
चलो बाय.
ते ह्याच्यात हे घेतलं काय काय
Bye, thank you.
Bye bye.
काय नाही ना ठेवलं.
बाय. काय राहिलं नाही ना बघा अजून.
काय नाही, तू तू तुमचंच काय तिथे ठेवलं बिवलं.
थांबा इथे थांब जरा. कूर्गमध्ये आम्ही चार दिवस राहिलो, खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. आणि आता चालू आहे मुंबईला. संध्याकाळी सहाची फ्लाईट आहे इंडिगो. आणि आता वाजले चार दहा. दोन तास अगोदर एअरपोर्टला यावं लागतं, कारण खूप साऱ्यांच्या प्रोसिजर आहेत त्या फॉलो कराव्या लागतात. मुंबई टू मँगलोर ह्या व्हिडिओमध्ये ना संपूर्ण इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. ज्यांनी बघितलं नसेल व्हिडिओ तर त्यांनी जाऊन बघा. जाते वेळी एअर इंडियाने गेलो, आता इंडिगोने. ते ना एक दीड तास ना असं ते चेकिंगला वगैरे लागतं, ते सगळं करेपर्यंत एक तास गेला आमचा. पाच वाजले, आता एक तास गेला. आता सहाची फ्लाईट आहे. मुलं गेलीत काय खायला आणायला. एक तास फ्लाईट लेट झाली.
नमस्कार, अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड बिन
पकड जरा पप्पा घ्या.
थांब ग दोन मिनिटात. पकडता असं पकडा ना. लेट झाला आता थोडा. लावलं का?
वाली सीट के नीचे रखें। कृपया अपनी सीट पर बैठ जाएं और प्रस्थान के लिए आयल को खाली रखें। धन्यवाद। Welcome to Indigo. We would love to take off with you at the earliest. To help us get going, please keep your large bags in the overhead bin above and small bags under the seat in front of you.
चाल
Please take your seats and keep the aisle free for a quick departure. Thank you.
समोर थांबले ते एअर इंडियाचं, इंडिगोचं.
वाले ओवरहेड बिन में और छोटे बैग्स को सामने वाली सीट के नीचे रखें।
हा ना,
कृपया अपनी सीट पर बैठ जाएं और प्रस्थान के लिए आयल को खाली रखें।
हुशार असणार.
धन्यवाद।
इकडे ना पाऊस भरपूर आहे, त्यामुळे ना प्लेनला ना एकाच जागेवर दोन तास झाले. म्हणजे एक तास म्हणता म्हणता दोन तास झालं लेट. आणि आता बघा टेक ऑफ होत आहे.
मुंबईवरून मँगलोरला जाताना आपली मॉर्निंगची फ्लाईट होती, त्यामुळे आपण ना मॉर्निंगचा व्ह्यू बघितला. आता आपण मँगलोरवरून मुंबईला चाललो आहे, नाईटची फ्लाईट. आता आपण नाईटचा व्ह्यू बघूया. आता आपण ना थोड्याच वेळात मुंबई एअरपोर्टवर पोहोचतोय आणि वरून बघा आपल्याला मुंबई रंगीबेरंगी लाईट्समुळे ना अगदी हिऱ्यासारखी चमकते आणि खूपच आकर्षक आणि अतिसुंदर दिसते. बघायला वरून खूपच भारी वाटतंय.
बसने जायचं माझ्या.
फ्लाईट आमची आली तर बसने चाललोय. रनवेवरून ना एअरपोर्टपर्यंत जायला ना पाच ते सहा मिनिटाचं डिस्टन्स आहे, म्हणून एअरपोर्टच्या बसने जावं लागतं. बॅगा येतात आमच्या. येऊन दे येऊन दे. चला आता बाय बाय. सफेदवाले आले का? बॅगा आहेत आमच्या दोन, एक राहिली आहे.
स्वतःच्या डोळ्यांनी मी तिकडेच बसलेली. अरे ती बॅग नाही आली अजून.
तीन बॅगा आल्या आमच्या.
म्हणजे असं असा गेला हात लागला तर आपला असा लागणार ना.
मेन ती दुसरी आमची ना ज्यूटची बॅग नाही आली अजून. हे बघा सगळे आमची बॅग बघ कशी रॅप करून आली. चला आता आम्ही
बाजूची आहे.
काय
बाजूची आहे.
इधर तुझी बॅग.
चला आता.
सगळ्यांनी आपापला कपडा
हां.
थांब, आधी जाते. बघा, आल्यात बॅग घेऊन. आता आम्ही ना कॅबनेच घरी जाणार आहोत आणि कूर्गचे सगळे व्हिडिओ संपले. चला, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.